सातारा जिल्ह्यात कोरोनाने केला पुन्हा शिरकाव, आरोग्य यंत्रणा सतर्क. कोरोनाने पुन्हा एकदा राज्यात शिरकाव केला असून गेल्या दोन दिवसापूर्वी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण आढळून आले होते. मात्र आता सातारा जिल्ह्यात कोरोनाने शिरकाव केला असून जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आणि प्रशासन खडबडून जागे झाले आहेत. खटाव तालुक्यातील पुसेगावमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. सदर महिला ही कोरेगाव येथे वास्तव्यास असून ती पुसेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सेविका असल्याची माहिती समोर येत आहे. पस्तीस वर्षीय महिला रुग्णाला सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या महिलेच्या घशाचे स्राव पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तो व्हेरियंट जे एन वन आहे की नाही ते समजणार आहे, अशी माहिती सातारा जिल्हा शल्यचिकित्सकांनी दिली आहे.